हिरण्यकेशी चित्री नदीपात्रात मिसळणारे शहरातील सांडपाणी रोखा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा आजरा तालुका सरपंच परिषदेचा इशारा. आजरा नगरपंचायत आणि आजरा पंचायत समिती प्रशासनास दिलं निवेदन. आजरा शहरातील सांडपाणी हिरण्यकेशीसह चित्री या दोन्ही नदीत मिसळत आहे. नदी प्रवाहात थेट मिसळणारे हे पाणी रोखून शोष खड्ड्यांमध्ये सोडा. याबाबतची कार्यवाही न झाल्यास तालुक्यातून तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या आजरा शाखेच्या वतीनं देण्यात आलाय. याबाबतचं निवेदन आजरा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी सूरज सुर्वे आणि आजरा पंचायत समिती गटविकास अधिकारी संजय ढमाळ यांना देण्यात आलंय. आजरा शहरात निर्माण होणारे दूषित पाणी कोणतीही प्रक्रिया न करता गटारीतून थेट आजरा शहराच्या हिरण्यकेशी आणि चित्री या दोन नदीपात्रात सोडलं जाते. यामुळे या दोन्ही नद्यांचं पाणी प्रदूषित होत आहे. तालुका तसंच नजीकच्या गडहिंग्लज तालुक्यातील अनेक गावांच्या पिण्याच्या पाणीपुरवठा योजना या दोन्ही नद्यांवर वसवल्या आहेत. या दोन्ही नदीतील दूषित पाण्यामुळे साथीचे आजार पसरून ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर दूषित पाणी नदीपात्रात सोडण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. या गोष्टीची गंभीरपणे दखल घेऊन विना प्रक्रिया नदीत थेट मिसळणारे सांडपाणी रोखले जावे, अन्यथा तीव्र आंदोलन उभारू असा इशारा सरपंच परिषदेच्या वतीनं देण्यात आलाय. या निवेदनाच्या प्रती तहसीलदार समीर माने, तालुका आरोग्य अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर यांनाही पाठवल्या आहेत. या निवेदनावर सरपंच परिषदेचे सरचिटणीस राजू पोतनीस, जिल्हाध्यक्ष GM Patil, तालुकाध्यक्ष संदीप चौगले, युवराज पाटील, मेंढोलीचे सरपंच विलास जोशीलकर, बुरुडेच्या सरपंच श्रीमती गुरव, होनेवाडीच्या सरपंच सौ आजगेकर, हातिवडेच्या सरपंच शकुंतला सुतार आदींच्या सह्या आहेत.